बुलडाणा जिल्ह्यातील राजूरमध्ये अवैध गोवंश कत्तलीचा पर्दाफाश, पोलिसांची निष्क्रियता, पत्रकाराकडून कायदेशीर तक्रार. एक गंभीर आणि धक्कादायक प्रकरण बुलडाणा जिल्ह्यात समोर आलंय. राजूर, तालुका मोताळा इथं अवैध गायी व बैल कत्तलीच्या प्रकरणात स्थानिक बोराखेडी पोलीस ठाण्यानं FIR नोंदवायला स्पष्ट नकार दिलाय. हे प्रकरण आता पोलीस महासंचालक, गृह विभाग आणि जिल्हाधिकारी यांच्या दरबारात पोहोचले. पत्रकार सईद जियाउल्ला खान यांनी या प्रकरणात तक्रारीचा पुरावा, छायाचित्रे, साक्षीदारांची माहिती आणि कायदेशीर आधार घेत तपशीलवार अर्ज अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांना सादर केलाय. या प्रकरणातील मुख्य आरोपी अधिक धक्कादायक आहेत. पोलिसांनी FIR नोंदवण्यास टाळाटाळ केली, फॉरेन्सिक तपास केला नाही, खोट्या साक्षीदारांचे जबाब घेतले आणि आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे, असा थेट आरोप पत्रकार सईद खान यांनी केलाय. या प्रकरणात पोलीस हेड कॉन्स्टेबल भगवान सुरडकर यांचंही नाव पुढं आलंय, जे या अवैध कत्तलीला संरक्षण देत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. तक्रारीमध्ये पोलिसांवरील निष्क्रियतेसह राजकीय हस्तक्षेपाचा संशयही व्यक्त केला गेलाय. आपले सरकार पोर्टलवर केलेली अधिकृत तक्रारही चुकीच्या रिपोर्टमुळे दुर्लक्षित झाल्याचा आरोप आहे. या सर्व परिस्थितीत पत्रकार सईद खान यांनी सात मोठ्या मागण्या लावून धरल्यात. तात्काळ FIR, स्वतंत्र तपास, आरोपी व पोलिसांवर गुन्हे, फॉरेन्सिक तपास, दोषी पोलिसांचं निलंबन, वरिष्ठ अधिकारी मार्फत चौकशी आणि न्यायालयीन देखरेखीत तपास. हे प्रकरण केवळ गोवंश कत्तलीपुरतं मर्यादित नसून पोलीस खात्यातील जबाबदारी, पारदर्शकता आणि कायद्याच्या अंमलबजावणीवरच प्रश्नचिन्ह उभं करत आहे. जेव्हा पोलीसच आरोपींना वाचवू लागतात, तेव्हा सामान्य माणसाच्या सुरक्षेचं काय? या प्रकरणावर Dainik Jagrut Malak सतत नजर ठेवून असून सत्य समोर आणण्यासाठी आमचा संघर्ष सुरूच राहील.